G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी येथे चित्र रंगवण्यात विद्यार्थी दंग. येथील श्रीकृष्ण विद्यालयात आयोजित शासकीय रेखाकला परीक्षेत चित्र रंगवण्यात दंग असलेले परीक्षार्थी. येथील कृ- श्रीकृष्ण विद्यालयात शासकीय रेखाकला परीक्षेत गुंजोटी केंद्रामध्ये परिसरातील सोळा शाळांनी सहभाग नोंदवला आहे. एलिमेंटरी ग्रेड परीक्षेसाठी तीनशे चौसष्ट तर इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेसाठी तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दोन्ही परीक्षा मिळून एकूण सहाशे चौसष्ट विद्यार्थी परीक्षेत बसले. गुंजोटी केंद्रामागील सदोतीस वर्षांपासून शासकीय रेखाकला परीक्षा आयोजित करत आहे. केंद्रप्रमुख प्राचार्य संजय कदम, प्राचार्य श्रीकांत वारुडे, उपकेंद्र प्रमुख जीवन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माणिक दुधभाते, हैदर मुजावर, चन्नवीर कोरे, सतीश कटके, तात्याराव फडताडे, सुधाकर महामुनी, प्रशांत गायकवाड, S B Todkar, D B Garud, Giridhar Gosavi, Krishna Jadhav आदी काम पाहत आहेत. सहभागी शाळेचे शिक्षक व कर्मचारी आदी उपस्थित विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.